विदर्भ न्यूजची विशेष बातमी. वर्धेचे खासदार रामदास तडस यांना तिसऱ्यांदा भाजपाने उमेदवारी जाहीर करताच भाजपामधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. माजी खासदार सुरेश वाघमारे यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांची सोशल मीडियावरती पोस्ट. निष्ठावंत कार्यकर्ता डावलून बाहेरून आलेल्या उमेदवाराला लोकसभेची उमेदवारी देऊन भाजप पक्षाने दाखवून दिले की आम्हाला निष्ठावंत कार्यकर्ता गरजेचा नाही. गेले 10 वर्ष Wardha जिल्ह्यामध्ये पूर्णपणे निष्क्रिय असलेल्या आणि खासदार म्हणून पूर्णपणे अपयशी ठरलेल्या रामदास तडस यांना उमेदवारी देऊन पक्षाने निष्ठा विकणाऱ्या लोकांचा सन्मान केला असं समजायचं का? भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार सुरेश वाघमारे यांनी निष्ठावान कार्यकर्त्यांचा सन्मान राखण्यासाठी लोकसभेच्या रणांगणामध्ये उडी घ्यायलाच पाहिजे. अब की बार सुरेश वाघमारे खासदार या आशयाची सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल.
नाही, कार्यकर्त्यांनी ज्या पोस्ट टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये विद्यमान खासदारबद्दल निष्क्रिय आहे, आहेच ना, हे सत्य आहे, त्यात चूक काय, हे सर्वदूर माहिती आहे. निष्क्रियतेमधूनच अपयश आहे, म्हणजे संपर्क नाही, काम नाही, कार्यकर्त्यांच्याबद्दल जी काही निष्क्रियता आहे ती दिसतेच आहे आणि म्हणून त्यातून अपयश आलेलं आहे आणि अपयशी आहे. निवडणुकीवर परिणाम हा जनमानस आणि भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता आहे त्याच्या मनामधला जो उद्रेक आहे, त्याच्या मनामध्ये जी खदखद आहे ती खदखद समोर येऊन कदाचित नुकसान होऊ शकेल.
या पोस्टमुळे भाजपातील अंतर्गत वाद उफाळला असल्याची जनचर्चा. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.